नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट बिहारमधून. होय मित्रांनो, आता बिहारच्या निवडणुकानंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2500 पार. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर बिहारच्या निवडणुकानंतरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव का आणि कशा पद्धतीनं होणार 2500 पार? बिहारच्या निवडणुकांचं आणि कांद्याच्या बाजारभावाचं आपापसात घेणं देणं तरी आहे काय? याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. जिथं आपल्या सर्वांना वाटतो व्हिडिओ चांगला तिथंच व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता बिहारच्या निवडणुकानंतर देशात कांद्याचा बाजारभाव होणार 2500 पार. पण बिहारच्या निवडणुकांचा आणि कांद्याच्या बाजारभावात आपापसात रिलेशन काय आहे आणि बिहारच्या निवडणुकानंतरच कांदा हा देशांतर्गत बाजारामध्ये का होणार 2500 पार? चला हे सगळं आता समजून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1200 ते 1600 रुपये प्रति क्विंटल आहे. मग बिहारच्या निवडणुका आहेत कधी? तर बिहारच्या निवडणुका आहेत या ठिकाणी दोन फेजेसमध्ये. जे पहिलं फेज आहे म्हणजे पहिला टप्पा आहे तो 6 नोव्हेंबरला आणि दुसरा टप्पा आहे तो 11 नोव्हेंबरला. मग असं का म्हटलं जाते की बिहारच्या निवडणुकानंतरच कांद्याचा बाजारभाव होणार 2500 पार? समजून घेऊया. बघा मित्रांनो, बिहार हे देशातील सर्वात महत्त्वाचं कांदा उत्पादक राज्य जरी नसलं तरी बिहार हे देशातील सर्वात महत्त्वाचं कांदा खरेदीदार राज्य आहे. बिहार स्वतःच्या एकूण गरजेपैकी जवळपास 85% कांदा हा बाहेरील राज्यातून खरेदी करतो.
मग जर कांद्याचा बाजारभाव हा केंद्र सरकारने या ठिकाणी नियंत्रणात नाही ठेवला तर बिहारमध्ये कांद्याचा बाजारभाव वाढणार. बिहारमध्ये कांद्याचा बाजारभाव वाढला तर तिथं केंद्र सरकार म्हणजे NDAची सत्ता आहे. तर अशा परिस्थितीत आपण बघितलं की कांद्यामुळे कित्येक राज्य सरकार व केंद्र सरकारसुद्धा कोसळलं आहे आणि हे जोखीम या ठिकाणी सरकार घेताना दिसत नाही. याच्यामुळं बिहारच्या निवडणुका संपेपर्यंत केंद्र सरकार बाहेरील देशात कांद्याची निर्यात ही जास्त प्रमाणात होऊ देणार नाही. आणि याच्यामुळं लक्षात घ्या की बिहारच्या निवडणुका संपेपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला वाढताना दिसेल, परंतु 2500ची जी बाजारभाव पातळी आहे ती बाजारभाव पातळी मात्र बिहारच्या निवडणुका संपल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजे निवडणुका 11 तारखेला संपल्या की 15 तारखेनंतर आपल्याला कांद्याची मागणी आणि जो कांद्याचा पुरवठा आहे याच्यात गॅप दिसणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की असंही होऊ शकते की 15 तारखेनंतर भारताची कांदा निर्यातसुद्धा जबरदस्त वाढू शकते. याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव जर 15 नोव्हेंबरनंतर 2500 पार होताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर मला वाटतं बिहारच्या निवडणुका संपेपर्यंत थांबा, त्यानंतर जर कांदा विक्री केली तर आपला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात मग कांदा दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आणि व्हिडिओतील माहिती मला वाटते आपणास आवडली, व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.